माझ्या देशावर माझे प्रेम आहे.
माझ्या देशावर माझे प्रेम आहे.
मी आदिवासी आहे.
आदिवासी आहे.
याचा मला अभिमान आहे.
याचा मला
अभिमान आहे.
मी गरीब, लाजरा, परंतु
मी गरीब, लाजरा,
परंतु दुर्मिळ नाही.
दुर्मिळ नाही. आदिवासी जमातीवर
आदिवासी जमातीवर माझे प्रेम आहे.
माझे प्रेम आहे. आदिवासी जमातीवर माझा दृढ विश्वास आहे.
आदिवासी जमातीवर माझा दृढ विश्वास आहे.
आदिवासी जमातीच्या भाषा, रूढी, परंपरा, रीतिरिवाज, सांस्कृतिक मूल्ये यांचा मला अभिमान आहे.
आदिवासी जमातीच्या भाषा, रूढी, परंपरा, रीतिरिवाज, सांस्कृतिक मूल्ये यांचा मला अभिमान आहे.
आणि त्यांचे जतन करणे हे माझे कर्तव्य आहे.
आणि त्यांचे जतन करणे हे माझे कर्तव्य आहे.
आदिवासींवर अन्याय झालेला मी सहन करणार नाही.
आदिवासींवर अन्याय झालेला मी सहन करणार नाही.
आम्ही सर्व आदिवासी जमाती एक आहोत.
आम्ही सर्व आदिवासी जमाती एक आहोत.
मी आदिवासी जमातीचे
मी आदिवासी जमातीचे
परंपरातील स्नेह, जिव्हाळा व सद्भावना वृद्धिंगत करण्यासाठी प्रयत्न करेन.
परंपरातील स्नेह, जिव्हाळा व सद्भावना वृद्धिंगत करण्यासाठी प्रयत्न करेन.
मी विस्थापित होणार नाही.
मी विस्थापित होणार नाही.
जंगलाचे रक्षण करणे हे माझे कर्तव्य आहे.
जंगलाचे रक्षण करणे हे माझे कर्तव्य आहे.
स्वायत्तता ही आदिवासींची नैसर्गिक देणगी आहे.
स्वायत्तता ही आदिवासींची नैसर्गिक देणगी आहे.
स्वायत्तता हा माझा संविधानात्मक हक्क आहे.
स्वायत्तता हा माझा संविधानात्मक हक्क आहे.
आणि तो मी मिळवीनच अशी मी प्रतिज्ञा करतो.
आणि तो मी मिळवीनच अशी मी प्रतिज्ञा करतो.
जय आदिवासी.
जय आदिवासी.